महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
ज्या रस्त्यावर चालू होतं आपण चाललो त्याच्यावरच चालू आहे, आपण रस्ता बदलू नको. तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे. त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार.
ऐकलत? ठाकरे बंधूंवर प्रेम करणाऱ्यांना यापेक्षा अजून मोठा पुरावा काय हवा? वीस वर्षांपूर्वी दुरावलेले ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. होय, तसं आम्ही नाही तर खुद्द ठाकरे बंधूंनीच त्याचे संकेत देत म्हटलंय. ठाकरे ब्रँडसाठी अखेर ठाकरे बंधू मैदानात उतरले असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची अक्षरशः धुळधाण झाली. राज ठाकरेंचा मुलासह सगळ्या जागांवर दारुण पराभव झाला, तर उद्धव ठाकरेंकडून पक्ष चिन्ह असं सगळंच गेलं. आणि म्हणूनच गेल्या तीस वर्षांपासून हातात असलेल्या मुंबई महापालिकेसोबतच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अस्तित्व टिकवण्यासाठी का होईना पण दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत. मात्र या दोन भावांच्या युतीचे राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात तेही पाहूया. मराठी माणसाच्या राजकारणाला एक संयुक्त व्यासपीठ मिळेल. मराठी अस्मितेचा कमकुवत झालेला मुद्दा पुन्हा बळकट होईल. ठाकरे बंधूंच्या युतीचा दोन्ही ठाकरेंना मतपेटीतून फायदा. प्रतिष्ठेच्या मुंबई महापालिकेवर ठाकरे सेनेला वर्चस्व राखण्यात मदत. मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या शहरी भागात मोठा परिणाम. ठाकरे बंधू एकत्र येण्याचे फायदे जरूर आहेत, मात्र हे मनोमिलन वाटतं तेवढं सोपं नाही. ठाकरे सेना आणि मनसेच्या युतीसमोरील संभाव्य आव्हानं काय असू शकतात त्यावर देखील एक नजर टाकूया. युतीचं नेतृत्व कोण करणार? मवियातून बाहेर पडून उद्धव राज ठाकरेंसोबत युती करणार का? महाविकास आघाडीमध्ये समन्वय कसा साधणार? काँग्रेस राज ठाकरेंचं कट्टर प्रादेशिक अस्मितेचं अस्तित्व स्वीकारणार का? मराठी मतांनुसार दोन्ही पक्ष मतदारसंघाची विभागणी कशी करणार? कायम एकमेकांविरोधात लढलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र कसं आणणार? आदित्य आणि अमित एकमेकांचं नेतृत्व कसं स्वीकारणार?
Thackeray बंधूंची युती सत्तेच्या सारीपाठावर वजिराच्या भूमिकेत असू शकते. कदाचित याचमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना युतीवरचा प्रश्नच विचारणं आवडलेलं नाही. तर राज ठाकरेंचे परममित्र असल्याचा दावा करणाऱ्या भाजपच्या आशिष शेलारांनी थेट राज ठाकरेंसोबतची मैत्री तुटल्याचं जाहीर केलं.
Uddhav Thackeray यांच्यासोबत जर राज ठाकरे जाणार असतील तर एक जुना सहकारी म्हणून आणि तुमचे वैयक्तिक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
भाजपसोबत न जाण्याचे परिणाम उद्धव ठाकरेंना सहन करावे लागलेत, तर भाजप आणि किंबहुना शिंदे गटानंही राज ठाकरेंना झुलवत ठेवल्याचं निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं आणि त्यामुळे सध्या अस्तित्वाच्या या लढाईत दोन्ही बंधूंचा शत्रू हा एकच असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू भारत जिंकायला निघालेल्या भाजपच्या स्वप्नाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुरुंग लावून यशस्वी होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास कितीही चर्चा केल्या तरी राज ठाकरे परदेशातून आल्यानंतर नेमक्या काय घडामोडी घडतात यावर महाराष्ट्रासोबतच देशाचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Saam T V Marathi.